जा, एक खोलीमध्ये फळांची टोकरी पडलेली आहे, एखादं फळ खा, नाश्ता कर. महाराज भगवान परमात्मा आणि उद्धवजी आतमध्ये गेले आणि फळांची टोकरी पडलेली होती, तिथे चाकू पण होता. सफरचंद घेतला, चाकू घेतला, असं मारायचं सोडून असंच मारली महाराज सुरी आणि बोटाची छिलकी काढली. बोटाची छिलकी काढली, रक्त निघायला लागलं आणि मग उद्धवजीने आरुडी मारली, अगं ताई, अगं दादाचं बोट कापलं, रक्त वाहतंय, एखादी चिंदी आण चिंदी. सुभद्रा माता सख्खी बहीण चिंदी शोधते, ही कपाट पाय, ती कपाट पाय, हाव झोला दग, तो झोला दग, हाय पिशवी दग, ती पिशवी दग, चिंदी सापडत नव्हती. महाराज सुभद्रा माता कोण होती? राजाची पत्नी आणि देवाची बहीण. अर्जुन हा राजा, अर्जुनाची पत्नी आणि देवाची बहीण. महाराज चिंदी सापडत नव्हती. 20 कपाट्या साड्या भरल्या होत्या, 20 कपाट्या साड्या, 20, हा 20 कपाट्या होत्या. महाराज ती राजाची पत्नी होती, देवाची बहीण होती. साधी दारुड्यान बाहेर असते, दोन दोन कपाट्या भरायला राहतेस. 20 कपाट्या साड्या होत्या महाराज, काय कमी नाही. या साड्यासनी गंजच गाड्या उचकाट देण्यात. हा अवघड काम आहे महाराज. गाडी यावा महाराज, अहो बोलता काय पाता करत, चाल उकाव लवकर गाडी गी, उकाव चाल लवकर गाडी गी. आई माऊली then मारा उनू ना, then मारा, then मारा, थोडं राहिलं उनू. अवघड काम आहे, गंजच गाड्या उचकाट देण्यात नाही. काय आता ते नवरात्राचं फॅट निघेल महाराज पुढे. आता नवरात्राच्या 9 दिवसाच्या 9 साड्या, अहो त्या उपवास करणाऱ्याला नसतात हो, त्या देवी मातेच्या रंग असतात ते 9 दिवसाचे. पण उपवास करणारे साड्या परिधान करतात 9 दिवसाच्या 9 रंगाच्या 9 साड्या. मला सांगा, जिची ऐपत आहे ती घेऊ शकते. जी माऊली 100 रुपये रोजानं जाते तिचं परिवाराचा उदरनिर्वाह करते, तिला उपवास धरायचा आहे महाराज. 9 दिवस तिला तिचं परिवार उपवाशी मारावं लागेल आणि मग 9 दिवसाचे 900 रुपये झाले, 100 रुपये प्रमाणे का होईना 9 साड्या घेईन आणि मग ती उपवास करेन. माझं एक म्हणणं आहे, अरे वरच्या रंगाला काय बोलतात, अंतरंग बदलवा, देवी माता तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. काय बोललाशी वरलिया रंगा, वरच्या रंगाला काय बोलले, अंतरंग बदलून पान मग भक्ती करा, ते महत्वाचं आहे. साड्या होत्या महाराज 20 कपाट्या भरून, एक चिंदी आली नाही, रक्त जातंय. कृष्ण परमात्म्याने पुन्हा उद्धवाचा हात धरला, चल आता माझ्या बरोबर. गेले महाराज. सकाळची वेळ, द्रौपदी माता तुळशी मातेला अर्घ्य देत होती, पाणी टाकत होती, चांदीचा तांब्या हातामध्ये आहे. मागून महाराज हे कृष्ण परमात्मा आणि उद्धवजी जात आहे, तरी महाराज भगवान परमात्म्याचं नामस्मरण आणि द्रौपदी मातेचं चालू होतं सकाळी सकाळी, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मागून काहीतरी आवाज आला पावलांचा आणि मागे वळून पाहिलं तर कृष्ण परमात्मा सोबत उद्धवजी, बोटातून रक्त वाहत आहे. चांदीचा तांब्या फेकला, पळत पळत आली द्रौपदी माता, हातात हात धरला आणि म्हणते, दादा अरे किती लागलं, रक्त वाहतंय. म्हणले ताई एखादी चिंधी आण ना. द्रौपदी माता विचार करते, दादांनो मी घरात जाईन केव्हा, चिंधी सापडेल केव्हा आणि ती आणू केव्हा, तोपर्यंत माझ्या दादाचं किती रक्त जाईल. आचार केला नाही, विचार केला नाही, डोक्यावरच्या पदराला हात घातला, साडी पदराकडनं फाडणार तोपर्यंत उद्धवजीने हात धरला, ताई थांब ना. म्हणले काय, साडी डोक्यावरच्या पदराकडनं तू फाडते, पण याच्यातलं शास्त्र माहिती का तुला? म्हणले नाही दादा. म्हणले ऐक ना, ज्या माऊलीचे पती मालक मेले, पती मालक मेल्यानंतर 13व्या दिवशी माहेरचे लोक जी साडी आणतात आणि तिला तो नेसवला जातो, त्यावेळेस तो शालू असतो किंवा ती साडी असते, पदराकडनं फाडून आणि मग त्या माऊलीला वैधव्य साडा म्हणून तिला नेसवला जातो. तुझे तर पाच पाच पती मालक हिमालयासारखे जिवंत असताना, तुझ्या कपाळावरचा कुंकू शिल्लक असताना तू डोक्यावरच्या पदराकडनं साडी फाडशील तरी कशी? द्रौपदी माता म्हणते, दादा तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे. जिचे पती मालक मेले तिचे माहेरचे लोक 13व्या दिवशी तिला साडी नेसवतात, ते डोक्यावरच्या पदराकडनं फाडून. माझे पाच पाच पती मालक हिमालयासारखे जिवंत असताना, माझ्या कपाळावरचा कुंकू शिल्लक असताना मी डोक्यावरच्या पदराकडनं साडी फाडू शकत नाही, हेही मला मान्य आहे. पण ऐक ना दादा, माझ्या कपाळावरचं कुंकू किती दिवस शिल्लक ठेवायचं हे ज्याच्या हातात आहे त्याच्या हातासाठी मी साडी फाडते. फाडली महाराज साडी आणि चिंधी बांधली. चिंधी बांधली, देवाच्या डोळ्यात अश्रू आले. भगवंत म्हणताय, ताई साडीचा विचार केला नाही, या चिंधीमध्ये जेवढे धागे आहेत तेवढे वस्त्र मी तुला पुरवल्याशिवाय राहणार नाही. वचन दिलं महाराज, शब्द फोडला. चिंधी बांधिते द्रौपदी हरीच्या बोटाला, फाडूनी बरजरी शेला, बरजरी गशेला हिने दिला पाडून, दिला पाडून. द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. महाराज बरजरी शेला फाडला. पुढचा कथाभाग सर्वांना माहिती. कौरवे पांचाळी सभे माझी आणली, वस्त्रहरणे वस्त्रे कैची झाली माऊली. ज्यावेळेस कौरवांनी द्रौपदीला भर सभेमध्ये फरकटत आणलं, दुःशासन ऐकत नाही. शेवटी महाराज द्रौपदी मातेने द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य, रथी महारथी बसलेले, खाली माना झाल्या होत्या, पाच पतींच्या माना खाली होत्या.
शेवटी नाविलाज झाला आणि कळलं की या सभेमध्ये माझं रक्षण करणार कोणीच नाही माझ्या भावाशिवाय. माझ्या भावाला आता मला बोलवावं लागेल.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लाविला, हो वेळ का सकया लाविला. दीनानाथ भेद सांभाळी आपोले, दीनानाथ भेद सांभाळी आपोले, नको पाहू केले पाप पुण्य, नको पाहू केले पाप पुण्य, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
हर हर
महादेव.
कुठे गुंतलासी द्वारकेचा राया, वेडका सकया लाविला. भगवान परमात्माला साथ घातली. भगवान परमात्मा आले. भगवंताने पाहिलं एक एक जर वस्त्र पुरवलं, एक एक जर साडी पुरवली तर माझी ताई कुठेतरी उघडी पडेल, म्हणून नेसती लुगडी स्वय झाला. स्वतः भगवान परमात्मा अंबर अवतार झाले आणि महाराज 100 कौरवांना शेवटपर्यंत कळू दिलं नाही की द्रौपदीमध्ये साडी होती का साडीमध्ये द्रौपदी होती. सारी बीच नारी थी या नारी बीच सारी थी, शेवटपर्यंत कळू दिलं नाही. जरी भक्ताचा भाव देवावर असला तर देव सुद्धा भक्तावर भाव ठेवल्याशिवाय राहत नाही. म्हणून एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे. मग काय करतो, जशी भक्ताने भक्ती केली तसं द्रौपदी मातेसारखा तर तिथे संकटाला धावून आला आणि इच्छा जी झाली ती पुरवल्याशिवाय राहत नाही. महाराज सांगतात की पूर्वी धरावी ती इच्छा, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. काय लागतं त्याला? काहीच नाही, फक्त तुळशीपत्र द्या आणि ग्लासभर पाणी द्या. एवढा जगदानी मागे तुळशी दळ पाणी, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. मग महाराज हे केव्हा शक्य आहे? ज्यावेळेस महाराजांचं वर्णन आहे, ज्यावेळेस तो निर्गुण निराकार भगवान परमात्मा सगुण साकार होतो, नावाला येतो, आकाराला येतो, रूपाला येतो, तेव्हा तो भक्ती करण्यासाठी सोपा होतो. अभंगाचं शेवटचं चरण.
आला नावरूपा आला नावरूपा आला नावरूपा आला नावरूपा.
आला नावरूपा
आला नावरूपा आला नावरूपा आला
आला
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, पुरवे धरावे तेचा.
पूर्वे
हो मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा। सुर की नदियाँ हर दिशा से बहते सागर से मिले, बादलों का रूप लेके बरसे हलके हलके।
पूर्वी धरावी ती इच्छा.
पुरवी धरावी ती इच्छा, पुरवी धरावी ती इच्छा.
तू मेरा कर्म, तू मेरा धर्म, हम वतन गुमनाम है। वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान। और जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए। दिल के जान भी देंगे ऐ वतन तेरे। दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए।
पुरवी
कबीरा हम जब पैदा हुए, जग हसे हम रोवे।
ऐसी करनी कर चलो, जग रोवे हम हसे.
हर हर. शेवटचं आहे आता. आला नावा रूपा, तुका म्हणे झाला सोपा. निर्गुण निराकार भगवान परमात्मा नावाला आला, रूपाला आला, तेव्हा तो भक्ती करण्यासाठी सोपा झाला. तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. जाता जाता महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, मनवारीचे दास तुका म्हणे मजयास. आणि या लहान लहान पोरांवर संस्कार घडवा. या लहान पोरांवर जर आधी 18-20 वर्षाच्या पूर्वी संस्कार घडवले असते तर आजचा तरुण एवढा बिघडला नसता. किती बिघडला? म्हाताऱ्या माणसांची तोंड बरं दिसतील अशा आजच्या तरुणांची तोंड होऊन गेली. याला कारण पटेल ते खातात, पटेल तसं राहतात, पटेल तसं वागतात, पटेल तसं बोलतात, पटेलच खातात, पटेलच थुकतात, पटेल तसं चालतात. वारे तरुण. आजच्या तरुणाची व्याख्या आहे, आजचा तरुण सकाळी निघतो घरून, बाजारातून येतो फिरून, संध्याकाळी आणावं लागतं त्याला धरून, बापाच्या अगोदर जातो मरून, तो आजचा तरुण. आजच्या तरुणाची व्याख्या आहे, ज्याच्या ओटावर मुसल पुटणे तो बी दारू पितोय. महाराज, वाईट परिस्थिती, व्यसन वाईट आहे. अरे जाम पर जाम मत पियो यारो, रात भर पियोगे सुबह उतर जाएगी. अरे तू हरिनाम की प्याली पिले, तेरी जिंदगी सुधर जाएगी. महाराज, जीवन जर सुधरवायचं असेल तर ब्रह्मरस घेई काढा, जेणे पीडा वारेल. तुमच्या समोरचं उदाहरण देतो मी तुम्हाला आता. आमच्या पावबा महाराजांबरोबर एक व्यक्तिमत्व आलेलं आहे. वास्तविक पाहता त्यांचं जीवन संपलेलं होतं असं धरून चला. व्यसन इतकं वाईट जडलं होतं त्यांना, दारूचं तर विचारूच नका. आज त्यांची आमची फेटा बांधताना चर्चा झाली, पण त्यांनी इतकं मला सुंदर असं मला वाक्य सांगितलं की म्हणे महाराज, गावकऱ्यांनी काय पण घरच्या लोकांनी सुद्धा मला सांगितलं होतं की तू मरणारच आहे आणि थोड्या दिवसाचं सोबती आहे. 8-10 दिवसाचं सोबती राहिली होती. जीवन असं बर्बाद झालं होतं, शरीर बर्बाद झालं होतं महाराज. हो, पण थोड्या दिवसासाठी का होईना भगवान परमात्म्याला दया आली आणि त्यांनी पावबा महाराजांना सांगितलं. पावबा महाराजांबरोबर ते सहज पंढरीच्या वारीला निघून गेले महाराज, सहज पंढरपूरला गेले. पण आज परिस्थिती पंढरपूर आल्यानंतर पहिलं कीर्तन माझं त्यांनी चौपाड्याला ऐकलं, दुसरं कीर्तन ऐकलं शेनपूरला काल्याचं, आणि तिसरं कीर्तन आता इथं ऐकायला बसले ते व्यक्तिमत्व महाराज. विचार करा, म्हणजे विषय असा आहे, जर नशिबाची दोरी बळकट असेल तर तुम्ही किती काही उद्या महाराज, बाल न बाका कर सकेगा जिसका दया निदान, तारने वाला है भगवान, मारने वाला है भगवान. मारणाराही तोच आहे आणि तारणाराही तोच आहे. पण व्यसनाधीन होऊ नका महाराज. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल तर महाराज सोडायचा प्रयत्न करतोय, सुटत नाही. या मनकडे मी पिणाऱ्याला न माहिती दारू सोडण्याची दवा देतो, 100% त्याचा रिझल्ट आहे. आयुर्वेदिक पावडर आहे आणि 100% दारू सुटते महाराज. 10 ते 15 वर्षामध्ये आजपर्यंत 20 ते 25 हजार लोकांची 100% दारू बंद झालेली आहे. आणि आज त्या माऊलींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. 100% रिझल्ट आहे महाराज. कोणी असेल आपल्या परिवारामध्ये त्याचा संसार उद्ध्वस्त होतोय तर त्याला न माहिती भाजीच्या प्लेटमध्ये द्यायची दवा आहे, आयुर्वेदिक पावडर आहे, साईड इफेक्ट कुठलाच नाही. बनवायला जेवढा खर्च लागतो तेवढा आपण लावतो, म्हणून नफा म्हणून घेत नाही, स्वतःहून द्यायला जात नाही. कीर्तनात सांगून देतो, घर लोक घरी कापडण्याला येतात आणि औषध घेऊन जातात. 3 महिन्याचा कोर्स आहे, भाजीच्या प्लेटमध्ये द्यायचं आहे, 100% त्याचा रिझल्ट आहे. त्याला जर शंका उनी तो जर बोलणार तुम्ही मला काहीतरी खावाळा ना, त्या दिन वाढणाऱ्या माऊलीन ती प्लेट त्याची उचलायची आणि स्वतः त्यांसमोर खायला आणि तिलबी काही होत नाही आणि यांना भरोसा पक्का बसाशिवाय राहत नाही. 100% त्याचा रिझल्ट आहे, 100% दारू सुटते. जर कोणी आपल्या नातेवाईकांमध्ये असेल त्यांना ते औषध द्या. 3 महिन्याचा कोर्स आहे, 3000 रुपये खर्च आहे. आणि जर पाहिजे असेल तर त्याला द्या, त्याचा संसार सुधरवा. अर्ध पुण्य तुम्ही घ्या आणि अर्ध पुण्य मला लाभू द्या. पुनश्च या ठिकाणी सर्वांचे हार्दिक आभार. आजच्या सेवेला या ठिकाणी पूर्णविराम. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्ध दिले ते ते माझे जोडले ते पायकपण विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली, जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले कुले वेडे वाकुडे हो नाही विचारिला अधिकार हो तुका
रामकृष्ण हरी मंडळी, अनंत कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंगांच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, माऊली गुरुजी जायखेडेकर, संत दगडूजी बापू चोपाडेकर, मोठे बाबा चौधरी आणि नथुसिंग बाबा टेंबेकर यांच्या आशीर्वादाने आपल्या गावात कीर्तनी सप्ताह वर्ष 49 49 वर्षाचे आज पाचव्या दिवसाचे कीर्तनकार हरिभक्त परायण विनोद सम्राट हरिभक्त परायण जीवराम महाराज कापडणेकर महाराजांनी जो अभंग घेतला आणि तो त्यांच्या भाषा शैलीतून.